मित्रांनो, Pravin Borve Official या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं स्वागत करतो. आत्ता मी मित्रांनो भुजबळ नॉलेज सिटी नाशिक येथील या टेट एक्झामच्या परीक्षा केंद्रावर आलो होतो आणि परीक्षा केंद्रावर आल्यानंतर बऱ्याचशा अभियोग्यता धारकांसोबत चर्चा केल्यानंतर आजचा पेपर कसा होता या संदर्भात आपण चर्चा करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण मराठी या विषयाबद्दल बोलूया. तर मराठी आजचं पण खूप सोपं होतं. मराठीमध्ये पॅसेज आलेला होता आणि कमी वेळात जास्त मार्क्स घेणारा आजचा पेपर होता. त्यामुळं मराठी हा विषय मराठी या विषयाचं जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यानंतर मानसशास्त्र या विषयात उपयोजनात्मक प्रश्न आलेले होते नेहमीप्रमाणे आणि मानसशास्त्र, मराठी आणि इंग्रजी एक ॲव्हरेज चांगला स्कोअर आपण घेऊ शकतो या तीन विषयांमध्ये, असा पेपर आजचा होता. त्यानंतर रिजनिंगमध्ये जर बुद्धिमत्तेचा विचार केला तर बुद्धिमत्ता या विषयाचा विचार करूया. तर बुद्धिमत्ता आजचा ॲव्हरेज होतं. बुद्धिमत्तेमध्ये जे प्रश्न आले होते ते सरासरी आपण विचारात घेऊया. त्याच्यामध्ये ब्लड रिलेशनवरती दोन ते तीन प्रश्न आलेले होते. त्यानंतर डायरेक्शन, दिशावरती पाच ते सहा क्वेश्चन आलेले होते. पझल्सवरती पाच सहा क्वेश्चन आलेले होते. त्यानंतर मित्रांनो, जे आपले उर्वरित टॉपिक होते बुद्धिमत्तेचे, त्याच्यामध्ये जर विचार केला तर डायरेक्शनला थोडं जास्त वेटेज देण्यात आलेलं होतं आज. ते कमीत कमी दहा ते पंधरा क्वेश्चन डायरेक्शनवर होते. त्यानंतर पझल्सवरती वीस ते पंचवीस क्वेश्चन होते. ब्ल ब्लड रिलेशनचे चार पाच क्वेश्चन होते. त्यानंतर जे महत्त्वाचे टॉपिक होते त्याबद्दल आता आपण पुढे बोलू. आणि मित्रांनो, आज ॲड्रेसवरती जवळजवळ पंधरा ते वीस क्वेश्चन विचारण्यात आलेले होते. म्हणजे ॲड्रेसवर आपण जास्तीत जास्त मार्क्स घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल पेपर हा एक मॉडरेट लेवलचा होता. त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त स्कोअर करू शकतो असा पेपर होता. त्यामुळं तुम्ही सर्वांनीही चांगल्या पद्धतीने पेपर द्या. तुमच्या काही अडीअडचणी, काही शंका असतील तर व्हिडिओ खाली कमेंट करा. धन्यवाद.